नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर बघा, मराठा आरक्षण 10% SEBC प्रमाणपत्र काढण्यासाठी तुम्हाला कोणकोणती कागदपत्र लागणार आहेत, त्याचबरोबर तुम्हाला मराठा जातीचं प्रमाणपत्र काढल्यानंतर नॉन क्रिमिलियर पण लागणार आहे, त्यासाठी पण कोणकोणती कागदपत्र लागणार आहेत ती आपण पाहणार आहोत. तर बघा मित्रांनो, मराठा जातीचं प्रमाणपत्रासाठी लागणारी कागदपत्रे पूर्ण लिस्ट आपण पाहणार आहोत. तुम्ही एक एक जे आहे ते कागदपत्र नोट करून ठेवा आणि ते सर्व काढून ठेवा, म्हणजे जेव्हा जे प्रमाणपत्र आहे वाटप सुरू होईल त्यावेळेस तुम्हाला लगेचच अप्लाय करता येईल सर्व डॉक्युमेंट तुमच्याजवळ असल्याच्यानंतर. तर बघा, सर्व माहिती आपण पाहून घेऊया. त्याच्यानंतर नॉन क्रिमिलियरसाठी पण कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहेत ते पण आपण पाहणार आहोत. तर बघा, नॉन क्रिमिलियरचं आपण नंतर पाहणार आहोत. त्या अगोदर आपण जे आपलं SEBC प्रमाणपत्र आहे त्यासाठी लागणारे तुम्हाला काढण्यासाठी ती सर्व पुरावे कोणकोणते लागणार आहेत, काही कागदपत्र आहेत ते आपण पाहणार आहोत. तर बघा, सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या मित्रांना पण व्हिडिओ नक्की शेअर करा. तर बघा, पहिला जो डॉक्युमेंट आहे तो आपल्याला लागणार आहे आपलं स्वतःचं आधार कार्ड. ज्यांचं तुम्ही अप्लाय करणार आहात त्यांचं स्वतःचं म्हणजे अर्जदाराचं आधार कार्ड किंवा मतदान कार्ड असेल तर लागणार आहे, दोन्हीपैकी एक लागणार आहे. त्याच्यानंतर बघा, अर्जदाराचा रहिवाशी पुरावा लागणार आहे. रहिवाशी पुरावा तुमचा ग्रामपंचायतचा असेल तरी चालणार आहे किंवा डोमासाईल जे सर्टिफिकेट आहे त्यावरती पण तुम्हाला चालणार आहे किंवा दोन्ही तुम्ही नेऊ शकता. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, अर्जदाराची TC किंवा प्रवेश निर्गम उतारा. तर बघा, TC नसेल तर प्रवेश निर्गम उतारा लागणार आहे किंवा TC नसेल तर तुम्हाला तिथं बोनाफाईड लागू शकतं. तर इथं तुमचं शिक्षण सुरू असेल तर बोनाफाईडचा तुम्हाला उपयोग होणार आहे. तर TC असेल तर काही अडचण येणार नाही. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, अर्जदाराच्या रक्तातील कोणत्याही दोन नातेवाईक यांचे TC लागणार आहे. तर पहिलं काय आपल्याला दिलं आहे म्हणजे तुमच्या वडिलाची TC असेल तर काहीच अडचण येणार नाही, तीही चालणार आहे. किंवा तुमच्या चुलते असतील, तुमच्या रक्तातील जे जे नातेवाईक असतील त्यांची जर TC असेल तर ती तुम्हाला चालणार आहे. लगेचच तुम्हाला जे आहे तर ते अप्लाय तुम्ही यासाठी करू शकता. जर TC असेल तुमच्या वडिलांची किंवा चुलत्याची असेल, तुमच्या रक्तसंबंधातील जे तुमचे नातेवाईक असतील त्यांची TC असेल तरी चालणार आहे. किंवा तीही नसेल, जर निरक्षर असतील तर काय करायला लागणार आहे, प्रवेश निर्गम उतारा लागेल. किंवा ते पण नसेल तर निरक्षर जर असले तर निरक्षर असल्याचं शपथपत्र व त्यांचं आधार कार्ड किंवा मतदान कार्ड लागणार आहे. तर बघा काय लागणार आहे, निरक्षर जर असतील तर निरक्षर असल्याचे शपथपत्र व त्यांचं आधार कार्ड किंवा मतदान कार्ड लागणार आहे.
त्याच्यानंतर नेक्स्ट जो डॉक्युमेंट आहे तो आहे 10वी किंवा 12वी सनद लागणार आहे, स्पेलिंगसाठी लागणार आहे असं दिलेलं आहे. तर 10वी 12वीची सनद सर्वांकडेच असणार आहे. त्याच्यानंतर काय लागणार आहे तुम्हाला? वंशावळ लागणार आहे. आणि ही जी वंशावळ आहे ती बघा, अर्जदाराचे वय 18पेक्षा कमी असेल तर पालकांचा एक फोटो लागणार आहे. जर तुम्ही 18च्या प्लस असाल तर काहीही तुम्हाला पालकाचा फोटो न्यायची गरज नाही आहे. तर वंशावळसाठी काय करायचं तुम्हाला, आपले सरकार सेवा केंद्रावरती जे आहे तुम्हाला वंशावळचा जो डॉक्युमेंट आहे तो मिळून जाईल, तर तिथून तुम्ही तो घेऊ शकता. त्याच्यानंतर आता आपण पाहून घेऊ नॉन क्रेमिलियरसाठी कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत. तर बघा मित्रांनो, नॉन क्रेमिलियर प्रमाणपत्रासाठी लागणारी कागदपत्रे कोणकोणती आहेत ती आपण लिस्ट पाहूया. तर सर्व एक एक तुम्ही नीट पाहून घ्या, नसेल तुमच्याकडे डॉक्युमेंट तर ते काढून ठेवा. लगेचच तुम्ही मराठा आरक्षण जे SEBC प्रमाणपत्र आहे ती वाटप झाल्याच्यानंतर तुमचं जे प्रमाणपत्र येईल त्याच्यानंतर हे प्रमाणपत्र तुम्हाला इथं लागणार आहे नॉन क्रिमिलेयर काढण्यासाठी. तर बघा, सविस्तर आपण माहिती पाहून घेऊ. तर अर्जदाराचे आधार कार्ड किंवा मतदान कार्ड लागेल. त्याच्यानंतर अर्जदाराचा रहिवासी पुरावा, जसं की मी आत्ता सांगितलं डोमासाईल असेल तर चालेल किंवा ग्रामपंचायतमधील रहिवासी पुरावा असला तरी चालणार आहे. त्याच्यानंतर अर्जदाराची TC किंवा प्रवेश निर्गम उतारा लागेल किंवा मध्ये दिलेला आहे, जर TC असेल तर चालून जाणार आहे. त्याच्यानंतर जातीचं प्रमाणपत्र, जर तुम्ही मराठा असाल आणि तुमच्याकडं आता तुम्ही वरती जे SEBC प्रमाणपत्र अप्लाय केलेलं आहे त्याचंच जे आल्याच्यानंतर तुम्हाला हे नॉन क्रिमिलेयर काढावं लागणार आहे. तर तिथं तुम्हाला SEBC प्रमाणपत्र लागणार आहे. जर तुम्ही मराठा असाल तर जातीचं प्रमाणपत्र म्हणून ते लागणार आहे. त्याच्यानंतर काय आहे तर तहसील ते 3 वर्षाचे उत्पन्नाचं प्रमाणपत्र लागणार आहे, ते पण पालकाचं लागणार आहे. तर व तहसीलचं 3 वर्षाचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र लागेल, 1 वर्षाचं पण निघत असतं पण इथे 3 वर्षाचं सांगितलं आहे, तर 3 वर्षाचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र लागणार आहे. आणि बघा हे मित्रांनो, नॉन क्रिमिलेयर जे आहे त्याची वैधता जी आहे ती 3 वर्षासाठी असते. 3 वर्षाच्या नंतर पुन्हा तुम्हाला नॉन क्रिमिलेयर जे आहे काढावं लागत असतं. तर अशा प्रकारचे सर्व ही डॉक्युमेंट्स आहेत, तुम्ही नीट पाहून घ्या किंवा याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, वरचा पण स्क्रीनशॉट जो आहे तो काढून घेऊ शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या, तुमच्या मित्रांना पण व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.